वॉर्ड ऑफिसर श्री उज्ज्वल इंगोले आणि उपायुक्त परिमंडळ 5 देविदास क्षीरसागर साहेब, आपल्या कार्यक्षेत्रातले हे कचरा टुरिझम स्पॉट एकदा नीट पाहून घ्या. तुम्ही जर आत्ताही झोपेत असाल तर डास मात्र नक्की जागे होतील. लोक विचारतायत, साहेब, जबाबदारी तुमच्यावर आहे. हे तिथलं हे नवं टुरिझम कसं वाटतंय? बहुतेक तुमच्या ऑफिसरांना हा नजारा इतका सुंदर वाटलाय, म्हणूनच अधिकृत माहिती मिळूनही कचरा तसाच पडून आहे. आता लोक म्हणतायत, रिपोर्टर साहेब, माईक उचला. ते पुढे म्हणतात, जसं लंकेच्या नागरिकांनी कुंभकर्णाला उठवण्यासाठी ढोल ताशा वाजवले होते, तसं तुम्ही आमच्या अधिकाऱ्यांना जागं करा. कारण साहेब, अधिकारी नाही जागले तर ही कचरा नगरी लवकर चमच्छर महोत्सव 2025 बनेल. आणि हो साहेब, जनतेला स्वच्छ भारत पोस्टर नको आहेत, त्यांना खरी स्वच्छ रस्ते आणि स्वच्छ वसाहत हवी आहे. लोकांचं म्हणणं आहे, आम्ही कचऱ्याच्या ढिगाऱ्यात राहूनही कर भरतो, मग सफाईचा हक्क का मागू नये? म्हणून मित्रांनो, हा दृश्य पहा, समजा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा कचरा इथे कायमचा न राहता खरंच हटवला जाईल. कारण आम्हाला हवंय स्वच्छ रस्ते, स्वच्छ गल्ल्या, स्वच्छ वसाहत. डेंग्यू मलेरियाचं फ्री पॅकेज नाही. लोकांचा सरळ प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियान सुरू करून प्रशासन कुठे झोपलंय का? मुंबईतून लोकपथ नॅशनलसाठी गणेश जायस्वाल यांचा अहवाल.